नमस्कार मंडळी, 2 दिवसावर होळी आली. होळी आली तर पुरणपोळी आलीच. मग तुम्हाला अशा पुरणपोळ्या बनवायच्या आहेत तर मऊ लुसलुशीत अशा, तर तुम्हाला अशा पुरणपोळ्या बनवायच्या असतील तर तुम्हाला माझी रेसिपी पाहावी लागेल. तर मग तुम्ही पहा माझी रेसिपी. त्यासाठी 2 कप चणा डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून ओव्हरनाईटही ठेवू शकता किंवा 5 ते 6 तास भिजवून घ्या. मी 5 ते 6 भिजवून घेतलेली आहे, 5 ते 6 तास. बघा, 5 ते 6 तास भिजवल्यानंतर ही एवढी पातेलं भरून एवढी झालेली आहे. ती स्वच्छ धुवून एका कुकरमध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपलं नख बुडेल एवढं वर पाणी घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालून घ्यायची आहे की हळदीने पुरणाला कलर अगदी खूप छान येतो. आता ती कुकरचं झाकण लावून त्याला मध्यम आचेवर 3 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. मध्यम आचेवर, कारण तुम्ही फुल आचेवर ठेवलं तर ती व्यवस्थित शिजली जाणार नाही. आता बघा डाळ 3 शिट्यानंतर कशी शिजली आहे बघा, अगदी मऊसूद शिजून झालेली आहे बघा, मस्त अशी. आता ह्याला आपण एका गाळणमध्ये चाळणमध्ये काढून घ्यायची आहे. त्याच्या चाळणीच्या खाली आपल्याला पातेलं ठेवायचं आहे आणि त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. त्या पाण्याचाही उपयोग कटाची आमटी करण्यासाठी होतो. बघा, हा कटही मी काढून बाजूला ठेवते आणि ही डाळ मी आता थोड्या वेळ कोरडी करण्यासाठी ठेवते. तोपर्यंत आपण कणिक मळायला घेऊया. त्यासाठी कणिक मी गव्हाचं कणिक घेतलेलं आहे, मैदा घेतलेला नाही आहे. एक पातेलं भरून कणिक घेतलेलं आहे, रोजच्या वापरातलंच चपातीचं कणिक आहे ते. आणि मीठ, हळद घालायचं आहे आणि चमच्याच्या सहाय्याने पाणी घालून असं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित कणिक मळलं जातं, म्हणून तुम्ही चमच्याच्या सहाय्यानेच मळा अशा पद्धतीने. नंतर हाताने मळायचंच आहे, पण सुरुवातीला चमच्याच्या सहाय्याने मळलं तर आत ते व्यवस्थित मळलं जातं बघा. आणि ह्या कणिकमध्ये मी बिलकुल तेल घालणार नाही आहे. बघा, जसं मैद्याचं कणिक मळतात त्याच पद्धतीने हे कणिक मळायचे. आता हे व्यवस्थित हाताने मळून घ्यायचे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं मळून घ्यायचे बघा. एक त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे कणिकाचा. आणि आता त्यावर जसं आपण तेल घालतो ना मैद्याला, तसंच पाणी लावायचं आहे बघा. दोन्ही साईडनं असा पाणी लावून घ्यायचं आहे चारी साईडनं, आणि वरून 2-3 चमचे छोटे असं पाणी वर घालून अगदी अर्धा ते पाऊण तास झाकून ठेवायचं आहे. आता आपण डाळ एका कढईमध्ये, ज्या कढईमध्ये किंवा या पातेल्यामध्ये आपल्याला पुरण बनवायचं आहे त्यामध्ये काढून घ्यायची.
आणि स्मॅशरच्या सहाय्याने ते वाटून घ्यायचं आहे. आपल्याला कुठेच वेगळं वाटायची गरज नाही ना पुरण यंत्रामध्ये काही सूपगाळांमध्ये. स्मॅशरच्या सहाय्याने अगदी व्यवस्थित पुरण वाटलं जातं. बघा, जर तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्येही वाटू शकता. तर अशा प्रकारे बघा, मी आता गॅसवर मंद आचेवर मी ते पुरण ठेवलेलं आहे. बघा किती मस्त असं वाटून झालेलं आहे. बघा, कुठलीच कटकट नाही पुरण दळायची वाटायची. आता त्यामध्ये अर्धा किलो मी गूळ घालून घेणार आहे. तुम्ही गूळ कमीही घालू शकता, तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला कितपत गोड लागतं त्या हिशोबाने तुम्ही गूळ घाला. आता गूळ घातल्यानंतर अगदी पातळ होऊन जातं ते बघा. आणि हे सारखं फिरवत राहायचं, मंद आचेवर सारखं फिरवत राहायचं बघा, नाहीतर ते खाली तळाला करपलं जातं, म्हणून सारखं सारखं असं फिरवत राहायचं. जोपर्यंत पुरण घट्ट होत नाही तोपर्यंत फिरवत राहायचं. वेलची पूड आणि जायफळ एक एक चमचा घाल, जायफळ अर्धा चमचा आणि 1 चमचा वेलची पूड घालून घ्यायची आहे. जायफळ ऑप्शनल आहे बघा. आता व्यवस्थित हे बघा फिरव, थोड्या वेळाने ते आपोआप घट्ट होतं बघा. आता आपल्याला हे शिजलं कसं घट्ट समजणार, तर त्यामध्ये आपल्याला चमचा उभा ठेवायचा बघा. आणि बघा मैद्यासारखंच अगदी कणिक मळून झालेलं आहे बघा. आणि तो पाणी मी घातला होता तो पाणीही त्यामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे, ते काढून टाकायचं नाही आहे बघा. आता मी पुरणाचे 5-6 गोळे करून घेतले आहेत, त्या मी पोळ्या आता करून घेते. आता सर्वप्रथम हाताला तूप लावून घ्यायचे आणि एक गोळा घ्यायचा आहे पिठाचा, कणकेचा, आणि अशी वाटी बनवून घ्यायची आहे. त्यामध्ये पुरण भरून, पुरणाचा गोळा भरून असं व्यवस्थित गोल अशी वाटीमध्ये असं पुरण थापून घ्यायचे असं, आणि असं त्याची चपातीसारखे लाटून घ्यायचे. आणि अगदी लाटायला पण अगदी मस्त, अगदी मऊ अशी पूर्ण चपाती होते, पुरणपोळी होते लाटायलाही, आणि बिलकुल फुटत नाही बघा. आणि कुठलंही पुरण ना वाटता करता व्यवस्थित पुरणपोळी. आता तवा गरम करत ठेवायचा आहे आणि तव्यावर ही पोळी घालून घ्यायची आहे आणि वरती थोडेसे बुडबुडे आले की त्याला पलटायचं आहे. पलटायची घाई करायची नाही, खालची बाजू व्यवस्थित शेकून घ्यायची आहे बघा, आणि मग पलटून घ्यायची आहे बघा. किती मस्त अशी कलर दिसतो. आता त्यावर आपल्याला वरून थोडंसं असं चमच्याच्या सहाय्याने तूप लावून घ्यायचं आहे. 1 चमचा तूप घ्यायचं, आणि तुम्हाला तूप नाही लावायचं असेल तरीही ती पुरणपोळी सॉफ्टच लागणार, सॉफ्टच बनली जाते. तेल घातलं नाही म्हणून पुरणपोळी सॉफ्ट होणार नाही असं समज चुकीचं आहे. आता दुसऱ्या साईडनंही आता तूप लावून घ्यायचं आहे बघा. अशा प्रकारे मस्त अशी पुरणपोळी आपली बघा मस्त अशी फुगून अशी पुरणपोळी तयार आहे बघा. व्यवस्थित अशी खरपूस भाजून घ्यायची.
अशा प्रकारे मैद्यासारख्याच कणकेच्याही पुरणपोळ्या अशा प्रकारे मस्त होत आहेत. बघा आता ही काढून घ्यायची. आता अजून मी एक दुसरी बनवून दाखवते. बघा अशा प्रकारे सेम पद्धतीने कणकेची वाटी बनवायची, मग त्याचं पुरण भरून त्याचं अशी लाटून घ्यायची आहे. अगदी 3-4 वेळा असे लाटणं फिरवलं की अगदी लगेच लाटून जाते आणि कुठेच बाहेर पुरण थोडंही पडत नाही. बघा आणि आता तव्यावर घालून घ्यायची आहे. सेम पद्धतीने एक बाजू अशी थोडे बबल्स आले की त्यावर थोडे पलटून घ्यायची आहे, तूप घालून घ्यायचे आणि असं व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही ह्या माझ्या ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि मला कमेंट्समध्ये सांगा, आधी माझी रेसिपी पहा, पूर्ण व्हिडिओ पहा, माझी रेसिपी पहा की तुम्हाला ही माझी रेसिपी नक्की आवडली का. आणि जर आवडली असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा की खरंच माझ्या पुरणपोळ्या छान झाल्या. बघा अशा अगदी मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या जर तुम्हाला बनवायच्या असेल तर तुम्हाला माझी रेसिपी नक्कीच बघावी लागेल. आणि जर माझी रेसिपी आवडत असेल तर माझी रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत ते पाहायला विसरू नका. आणि तर मी दुसरे अजूनही नवनवीन अपलोड करेल.